राज्य निवडणूक आयोगाने आज शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या आरक्षणनिहाय प्रभागनिहाय आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आज निर्धारित केलेला होता. त्यामध्ये प्राधिकृत अधिकारी अतुल चोरमारे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आज रोजी पार पडलेला आहे आणि जे काही प्रभागनिहाय आरक्षण निर्धारित झालेले आहे सोडतीद्वारे त्याची मी या ठिकाणी वाचन करत आहे. आपल्याकडं एकूण 11 प्रभाग आहे, पैकी 10 प्रभाग जे आहेत ते 2 सदस्यांचे आहेत आणि 11 नंबरचा प्रभाग जो आहे तो 3 सदस्यांचा आहे. असे आपले एकूण 23 सदस्य आहेत आणि 11 प्रभाग आहेत. तर निघालेलं आरक्षण हे पुढील प्रमाणे आहे. प्रभाग क्रमांक 1 अ हे अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव झालेले आहे. प्रभाग क्रमांक 1 ब सर्वसाधारणसाठी आहे. प्रभाग क्रमांक 2 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे OBCसाठी आहे. प्रभाग क्रमांक 2 ब सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 2 ब सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 3 अ अनुसूचित जातीसाठी राखीव झालेले आहे. प्रभाग क्रमांक 3 ब सर्वसाधारण महिलासाठी आहे. प्रभाग क्रमांक 4 अ अनुसूचित जमाती महिलासाठी राखीव आहे. प्रभाग क्रमांक 4 ब सर्वसाधारण म्हणजे ओपन किंवा जनरल आपण म्हणतो. 5 अ अनुसूचित जाती महिलासाठी राखीव झालेले आहे. तर 5 ब सर्वसाधारणसाठी आहे, खुले आहे. प्रभाग क्रमांक 6 अ अनुसूचित जातीसाठी राखीव झालेले आहे. तर 6 ब सर्वसाधारण महिला. 7 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 7 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. 7 ब सर्वसाधारण म्हणजे जनरलसाठी आहे. 8 अ नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव आहे. तर 8 ब सर्वसाधारण महिला. 9 अ अनुसूचित जाती महिलासाठी राखीव आहे. तर 9 ब सर्वसाधारण आहे म्हणजे जनरल आहे. 10 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलासाठी राखीव आहे. तर 10 ब सर्वसाधारण. 11 अ, 11मध्ये मी सांगितल्याप्रमाणे 3 सदस्य असणार आहे. पैकी 11मध्ये अ, ब आणि क अशा 3 सीट आहेत. पैकी 11 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला म्हणजे OBC महिला. 11 ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, तर 11 क सर्वसाधारण महिला म्हणजे जनरल महिलासाठी आरक्षण झालेले आहे. असे आपले 23 सीट जे आहेत एकूण सर्वच्या सर्व प्रभागांमध्ये, 11 प्रभागांमध्ये कुठल्या प्रवर्गासाठी असतील याची सोडत आज झालेली आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.